केसांबद्दल बोलूया आज. बघा, बऱ्याच महिलांचे ना केस खूप गळत आहेत. केस साफ कसे करायचे, केसांमध्ये कोंडा कसा नसावा, केस गळणे कसे थांबवायचे आणि केस दाट कसे करायचे आहेत यावर आपण आज बोलणार आहोत. केसांमध्ये जर कोंडा राहिला तर तुमची केस गळती ही जास्तच प्रमाणामध्ये होत असते. सर्वात पहिले <coughs> माफ करा, सर्वात पहिले तुम्हाला केस गळती थांबवणं खूप जास्त गरजेचं आहे. तर सर्वात पहिले केस स्वच्छ ठेवा. ज्याच्यासाठी जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल, कडुलिंबाच्या पालांचा रस काढा, तो तुम्ही तुमच्या केसांना लावा, तुमच्या केसांमधला कोंडा कमी होईल. किंवा सेल्सन नावाचा शॅम्पू आहे, मेडिकलमध्ये तुम्हाला मिळतो, तो पण तुम्ही तुमच्या केसांना लावला, तुमचे केसांमधला कोंडा जो आहे तो कोंडा नाहीसा होतो. कोरफडीचा गर केसांना लावल्यामुळे कोंडा हा एका वॉशमध्ये पूर्णपणे नाहीसा होतो. नक्की सगळ्यांनी ट्राय करून बघा. पण केस गळतीसाठी अजून काय काय गोष्टी आहे. एक तर आहे केस साफ करणं, जे आता आपण शिकलेलोच आहोत, <coughs> माफ करा. दुसरं आहे केसांसाठी एक पौष्टिक आहार. तुम्हाला मूग, मठ, चणे हे तुमच्या आहारामध्ये ठेवावं लागणार आहे. जर तुम्ही हे तुमच्या आहारामध्ये ठेवलं तर तुमची केस गळती जी आहे ती केस गळती लवकरात लवकर कंट्रोलमध्ये येते. याचबरोबर केस गळती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला तुमच्या आहारामध्ये राजगिरा ठेवायचा, फुटाणे ठेवायचे आहेत. कॅल्शियमचा सोर्स हा केसांच्या आहारासाठी चांगला असतो. तुम्ही कढीपत्ता खायला सुरुवात करू शकताय. सूर्यफुलाच्या बिया, पांढरी तीळ हे जर खाण्यामध्ये ठेवलं तर तुमच्या केसांवर एक खूप चांगला रिझल्ट तुम्हाला लवकर दिसतो. याचबरोबर आणखीन काय काय आहे केसांसाठी, काही असे तेल असतात जे तुमच्या केसांना ॲक्च्युली प्रोटेक्ट करत असतात आणि तुमच्या केसांना चांगला लुक देतात. ज्याच्यामध्ये आहे तेलांमध्ये असे तेल की जे असे बॉटलमध्ये असतात आणि त्याच्यात झाडाच्या मुळा टाकलेल्या असतात. ॲक्च्युली हो, ते तेल खऱ्यापैकी इफेक्टिव्ह असतात, तुम्ही ते तेल वापरू शकताय. लस्टर मॅजिक आहे, ऑस्केअर आहे, हे तेल ॲक्च्युली हर्बल ऑइल म्हणून ओळखले जातात, तुम्ही हे ट्राय करू शकतायत. त्याच्याचबरोबर तुम्ही केसांना एरंडेल तेल लावत चला. केसांना एरंडेल तेल लावलं तर तुमचे केस हे दाट व्हायला लागतात, चमकायला लागतात आणि निर्जीव केस हे सजीव व्हायला लागतात. तर तुम्ही केसांना एरंडेल तेल लावू शकतायत. साधं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा एरंडेल तेल टाकायचं, थोडंसं कोमट करायचं आणि मग ते केसांना लावायचं. त्यामुळे केसांची मसाज वगैरे केली आणि त्यामुळे तुमचे केस हे दाट व्हायला लागतात, लांबी वाढते आणि केस ना काय म्हणतात आपण स्मूथ आणि सिल्की होत राहतात. तर तुम्ही केसांना एरंडेल तेल जे आहे ते लावत चला. अजून तुमच्या केसांसाठी काही आपण सप्लिमेंट पण ॲड करू शकतोय की त्याने तुमचे केस चांगले होतात. सप्लिमेंटमध्ये मी ऑलरेडीच तुम्हाला सांगितलेलं आहे, सूर्यफुलाच्या बिया आहे, तुम्ही चिया सीड्सचा पण वापर करू शकत आहात. याचबरोबर जवस खाण्यामध्ये असू द्या, जवससुद्धा खाणं खूप जास्त चांगलं आहे. कॅल्शियम सोर्स असायला हवा. जर का तुम्ही डॉक्टरकडे जाऊन कॅल्शियम चेक केलं आणि तुमचे कॅल्शियम कमी असतील तर तुम्ही कॅल्शियमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करूनसुद्धा टॅबलेट्स घेऊ शकतायत. तर केसांसाठी याच्यापेक्षा जास्त असं काहीच मोठं नाही आहे. केसांकडे दुर्लक्ष झालं की केस डॅमेज होतात, केसांकडे लक्ष द्यायला लागलं की केस लगेच दाट होतात. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल, डाग किंवा टॅनिंग जमा झालेली आहे का, तर असे कुठले प्रोडक्ट आहे आणि घरगुती गोष्टी आहे जे तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी कराल. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी फेस टिप्स घेऊन आलेली आहे. तर फेस प्रोडक्ट टिप्स हा कोर्स, शॉर्ट कोर्स आणलेला आहे, ज्याच्यामध्ये मी महिलांना फेसच्या सगळ्या प्रोडक्टबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे night cream, day cream, face के केअर कसं असायला हवं, मेकअपचे प्रॉडक्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये शिकवल्या जाणार आहे. फेससाठी कोणता योगा असायला हवा, कुठली डाएट असायला हवी, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला ह्या कोर्सची फी पे करायची असेल, फी फक्त एकोणपन्नास रुपये असणार आहे. एका दिवसाचंही सेशन असणार आहे. तुम्हाला पण ह्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल, फी पे करायची असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर मिळून जाईल. Thank you.